नमस्कार. आता आंगणेवाडीच्या स्वागत मंचावर आपल्यासोबत आहेत विनय आंगणे आणि विनय आंगणे हे मुख्य ट्रस्टीज जे आहेत आपले, त्या विश्वस्त आहेत आणि 2024 यात्रोत्सवाबद्दल आणि याच्यातला जो पूर्णपणे प्रशासकीय भाग आहे आपण जो म्हणूया त्याच्यातल्या तांत्रिक बाबी आहेत त्याबद्दल तुम्ही जरूर सांगावं की विनयजी, Aapli Sindhunagari News चॅनलवर प्रथम तुमचं स्वागत आहे आणि या मंचावरून तुम्ही काय सांगू इच्छिता की हा सगळा तुम्ही कसं काय हाताळता?
ही खरी तर देवीची शक्ती आहे की तिच्या कृपेने हे सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे हा इव्हेंट करणं तशी सोपी गोष्ट नाही आहे. तीच सगळ्यांना बुद्धी देते आणि तीच सगळ्यांकडनं करून घेते हे सगळं काम. आम्ही फक्त निमित्त मात्र असतो, आम्ही फक्त उभे आहोत. आमच्याकडनं करून घेणार काम ही देवीच करून घेते.
म्हणजे याचा जो अकाउंट्स आहेत किंवा सगळ्या गोष्टी आहेत याची वर्षभर तुमचं सुरू असतं का कसं याचं काय प्रोसेस? म्हणजे त्यातले मी तुम्हाला सखोल विचारत नाही, जे काही गोपनीयता असेल ती जरूर पाळून तुम्ही इन जनरल हा भाग कसा असतो, कसा हाताळला जातो, तुमच्या टीम्स कशा तयार केल्या जातात?
आमच्याकडे आंगणेवाडी विकास मंडळ हे मुंबईमध्ये चॅरिटी कमिशनरकडे रजिस्टर झालेलं ट्रस्ट आहे. त्या माध्यमातून हे सगळं हाताळलं जातं. त्यामुळे हे वर्षभर चालू असतं. याचं ऑडिट होणं, प्रॉपर अकाउंट्स मेंटेन करणं, या सगळ्या गोष्टी होतात आणि सगळं व्यवस्थितपणे मेंटेन केलं जातं. त्यामुळे कुठल्याही तांत्रिकदृष्ट्या कुठलाही त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल तर कुठल्याही गोष्टीमध्ये त्रुटी नाही आहेत, सगळं व्यवस्थितपणे केलं जातं हे.
मग आणि या सगळ्याला मॉनिटराईज करणारी तुमची परत वेगळी कुठली सिस्टीम आहे का? म्हणजे या सगळ्यावर लक्ष ठेवणारी एक सिस्टीम आहे का?
नक्कीच, कारण जेव्हा आपण ऑडिट होतं कुठल्याही गोष्टीचं त्यावेळेला सगळं व्यवस्थितपणे ते मेंटेन करणं गरजेचं असतं. आणि मी जसं सांगितलं, हे आमच्याकडनं देवीच करून घेते. म्हणजे तसे तरुण पिढी पण आहे. तरुण काय, एक आमच्याकडे 70 वर्षाचे गृहस्थ आहेत ज्यांना बँकेचा अकाउंटचा सगळा अनुभव आहे. ते खजिनदार आहेत या ट्रस्टचे आणि तेच सगळे हँडल करतात. आमचा सपोर्टिंग रोल असतो त्याच्यात.
त्यांचं नाव कसं?
नारायण विश्राम आंगणे, समोरच आहेत ते.
मग आता यावेळी म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यात मला किती जण, मला मुद्दाम हा विचारायचा आहे की आता जी या इथे आपण बघू शकतोय स्वयंसेवीपणाने आणखीन खूप जण वेगळे काम करतायत, पण हे काम एक जटिल काम आहे. त्या जटिल कामामध्ये साधारण किती जण आहेत जोडले गेलेले, अंदाजे किती जण जोडले गेलेत?
याच्यामध्ये आंगणे परिवार कुटुंब आम्ही म्हणतो की आंगणे कुटुंबियांचं हे खाजगी मंदिर आहे. तर आंगणे कुटुंबीयच प्रत्येक डिसिजन घेत असतात, देवीच सगळं करून घेत असते, त्यांना चांगली बुद्धी देऊन या सगळ्या गोष्टी करत असते. आणि आमच्यातलेच सगळे, म्हणजे आमच्याकडे आता जवळजवळ 80 घरं आहेत आंगण्यांची. त्याच्यामध्ये सगळं तुम्ही जर पॉप्युलेशन बघितलं तर अराऊंड 1,500पर्यंत आंगणे कुटुंबियांचं पॉप्युलेशन आहे. एवढी मॅनपॉवर आहे आमच्याकडे. आता त्याच्यामध्ये बरेचसे घरी लोकांच्या घरी पाहुणे मंडळी येत असतात, त्यांचं अवभगत करणं पण गरजेचं असतं, त्याचबरोबर इथे मॅनेजमेंट करणं पण गरजेचं असतं. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे मी नेहमी सांगतो की आम्ही खूप भाग्यवान आहोत. म्हणजे माझ्या ज्या डिग्रीज आहेत, LLB म्हणा किंवा CS म्हणा, या नंतरच्या आहेत, पण आंगणे कुटुंबियात जन्माला येणं हे खूप भाग्याचं आहे.
खूप धन्यवाद तुमचा. आता जो तुम्ही सगळं तुमचं सांगितलं टेक्निकल प्रवाससुद्धा या सगळ्या गोष्टीचा जो काय आहे तो सांगितला त्याबद्दल. हे होते आपल्यासोबत जो ट्रस्टी विनय आंगणे आणि त्यांनी जो आता आपल्याला सांगितलेला अनुभव आहे तो त्यांचा जो आता सुरू आहे त्या संदर्भातला जो पूर्णपणे जी तांत्रिक अकाउंट्स असतील, कायदेविषयक असेल, त्या त्या सगळ्या गोष्टीची त्यांनी माहिती दिलेली आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.